रसिक मित्र हो, कवी आनंद घायवट म्हणतात की लेक वलयाने जरी आज भारावले गाव, लेक लेक वलयाने जरी आज भारावले गाव, आली ज्याच्या पदरात त्याचा वधारला भाव. आणि मित्र हो, बापाची अवस्था कशी असते माहिती आहे? लेक लेक छातीशी बिलगता काय होते, लेक छातीशी बिलगता काय होते, वाघ असतो बाप त्याची गाय होते. आपल्या लाखात लाडक्या असणाऱ्या लेकींसाठी प्राध्यापक जयसिंग गाडेकर म्हणतात, मी असेल काही केले सुकृत पूर्वीचे नेक, लाभली मला हो म्हणुनी लाखात अशी ही लेक, लाभली मला हो म्हणुनी लाखात अशी ही लेक. ही जन्मा आली आणि भाग्याला आली जाग, संपला शिशिर अर्ध्यात बहरली फुलांनी बाग. ही बोलत असता वाटे कोकिळ कुहू कुहू गाते, ही बोलत असता वाटे हो कोकिळ कुहू कुहू गाते. ती चालत असता भवती सुमनांची पखरन होते. ही हसल्यावर दिवसाही चांदणे उन्हाचे होते, जे दुःख उभ्या जन्माचे जणू काही क्षणाचे होते, जे दुःख उभ्या जन्माचे जणू काही क्षणाचे होते. लाडकी सोनुली माझी मी गुण किती ते गाऊ, छकुली छकुली म्हणताना पुलकीत किती दाहो, छकुली छकुली म्हणताना पुलकीत किती दाहो. ती दिसली नाही नुसती या उरात धडधड भरते, काळीज सदा हे माझे तिजसाठी फडफड करते. काळास किती हो घाई थोडाही थांबत नाही, काळास कितीही घाई थोडाही थांबत नाही. षोडशा आजही झाली मन मुळीच मानत नाही. हे सर्वात्मक सर्वेशा हे सर्वात्मक सर्वेशा, जोडितो तुला मी हात. हे सर्वात्मक सर्वेशा, जोडितो तुला मी हात. लाडकी लेक ही माझी, ठेव तू सदा सौख्यात, ठेव तू सदा सौख्यात, ठेव तू सदा सौख्यात. मी असेल काही केले सुकृत पूर्वीचे नेक, लाभली मला हो म्हणूनी लाखात अशी लेक, लाखात अशी ही लेक. धन्यवाद. अभिवाचन Umesh Shinde.